नमस्कार, माझे नाव प्रगती बापूसाहेब रणदिवे. मी आत्ता सहावी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जेवळी. अ, रीड लातूरच्या पुस्तकामुळे आम्हा आम्हाला शिक्षणात आवड निर्माण झाली. रीड लातूरचे पुस्तकं आम्हाला शाळेकडे ओढावून घेतात. म- माझ्या पुस्तकाचे नाव आहे प्रसंगातून शिक्षण. पुस्तकाचे लेखक डॉक्टर लीला पाटील. या पुस्तकातून मला अ, हे समजले की स्वच्छ स्वच्छ राहण्याची मला एक क- कला समजली. त्यामध्ये एक अमोल नावाचा मुलगा होता. तो त्या- त्याला खूप घाण सवयी होत्या. त्याची आई त्याला रोज अ, उठवण्याचा प्रयत्न करायची, पण तो काही उठायचा नाही. मग त्याची त्याची मावशी येते दहा पंधरा दिवसासाठी. तो ती बोलते की तू असं असं कर की ह्याला अ, ह्याच्याकडे ध्यान देऊ नको, तो पाच दिवसात अ, ब- छा- छान राहील. मग ते ना तो छान राहण्यासाठी अ, खूप प्रयत्न करतो, पण त्याच्या ध्यान नाही राहत त्याच्याकडे. मग त्याची आई बोलते की त्याच्याकडे काहीच ध्यान देत नाही. मग तो बोलतो, आई मला जेवायचं. ते ते आईला म्हण ती आई म्हणते की त्याला तू तू करून खा, पण ते काहीच अ, तो खूप रडतो, रात्री रडत झोपतो, पण त्याची आई त्याला काहीच बोलत नाही. दुसऱ्या दिवशी त्याच्या उशाखाली एक चिठ्ठी राहते. तो उशी घेत असतो तेव्हा त्याला ती चिठ्ठी दिसते. तो त्याच्यावर लिहिलेलं असतं की अ, तू माझं प्रत्येक अ, दुकानला वगैरे काय काम करताना तू मला दोन रुपये मागतोस, आठ आणे मागतोस त- तीन रुपयाचे, पण अ, मी त्या तुला देते, तर मी तुला अ, खूप लहानपणापासून सांभाळले, तर त्या त्याचा मला मोबदला दे. अं, त्याचे कामं तिथे लिहिलेले असतात, आईचे कामं एका चिठ्ठीवर खाली, धुणे भांडे, अ, कपडे नीट ठेवणे, त्याचे अमोलचे कपडे इस्त्री करणे, मग त्याचे कपडे तिथे ते सर्व हे असतं. मग त्या तो बोलतो की आईला मला आता पैसे द्यावे लागतील ह्या सगळ्याबद्दल. मग त्या त्या पप्पाकडे जातो आणि पन्नास रुपये घेतो, पण त्याचे पप्पा पण देतात आणि ते पप्पा ते प पैसे घेऊन तो त्याच्या आईकडे जातो. आईला पैसे देतो आणि आई मला माफ कर म्हणतो. मी उद्यापासून मला सर्व ज- स्वच्छतेचे कामे समजले आहेत.